पहिला खुळा राजकारणी माणूस असेल जो असंच बंदोबस्त करतोय की माझ्या दारात लोकांनी हात पसरू नाही याचा बंदोबस्त करणारा एक समरजीत घाटगे. Five star M I D C मध्ये समरजीत घाटगेला पहिलं म्हणजे हे एजंटगिरी आणि खंडणीखोरांचे धंदे बंद पाडायचे. बस झालं हे राजकारण पंचवीस वर्षाचं. कोणाच्या ताकदीमुळे हे राजकारण झालं? आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे झालं. पवार साहेबांनी जे बारामतीमध्ये केलं, प्रत्येक भाषणामध्ये कागलला बारामती करतो, बारामती केलं, काय केलं तुम्ही बारामती सगळं? मला एक तरी गोष्ट उल्लेख करून दाखवावी. इथं असलेले बरेच उलट्या गटाचे लोकांनी मागच्या वेळी मला मतदान केलं नाही, आज इथं उपस्थित नावं घेत नाही मी. तीस टक्के लोक इथं उपस्थित आहेत, मला दिसतायत, दिसतायत मला की आता जसं आमच्या ताई म्हटल्या की मी I T park उभारतो, हे उभारतो, हे भाषणं बरीच झाली आहेत. आत्ता या लोकांना आपण काय दिलं पाहिजे? या लोकांना आज आपण संबोधित करताना काहीतरी कॉन्क्रीट भाषणं व्हायला पाहिजे, भावनिक आव्हानं करून चालत नाही. आणि हा शाहू महाराजांचा वंशज आज, हा शाहू महाराजांचा वंशज आज जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण राज्यसभा मिळाली असती, पण जनतेतून निवडून त्यांनी जाऊन पुढे कायदा लिहिला, त्यांच्याच आदर्शाखाली हा समरजीत घाटगे त्यांच्या संविधानाचा सामान्य घटक म्हणून तुमच्या आशीर्वादाने काम करणार आहे. भाषणाचं सुरुवात करतानाच एक गोष्ट बोलतो की जे ताई हे जे सगळं संयोजक टीम जी आहे या लोकांनी मागच्या पंधरा दिवसात एक महिन्यापासून, कारण सुरुवातीला तारीख ऑगस्ट अखेर होती, मग एक सप्टेंबर झाली, म्हणजे हे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून या लोकांचं सगळ्यांचं नियोजन चालू होतं. तर ते रणजित वाडकर आणि ही सगळी माझं डोकं खात होती, ही तारका का ढकलताय? आता त्याला काय सांगू, तुतारी घ्यायसाठी तारका ढकला लागलोय. कारण माझ्या डोक्यात होता मागचा मेळावा बिना चिन्ह आपण घेतला, आता पुढचा मेळावा चिन्ह घेऊनच आपण मेळावा घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम ह्या संयोजक टीम आहे ना, ही मी त्यांना कार्यकर्ते म्हणून संबोधित करणारच नाही, माझ्या सगळी भावं काय त्यांनी राबलेत, मला खरंच या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कुठलं तरी मी नेहमी म्हणतो माझ्या घराण्याची जी पुण्याई आहे की ज्याच्यामुळं अशी माणसं माझ्या कुटुंबामध्ये मला मिळाली, या सगळ्या संयोजक टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. वैयक्तिक कोणाची मी नावं घेऊ शकत नाही. आणि हाच तर फरक आहे की मगाशी आमच्या ताई म्हणाल्या की इथं यायची आवश्यकता नाही, ही सगळी लोकं आली असती. ताई मी एक सांगतो आपल्याला, मी इथं मतदान करा का विनंती करायला आलोच नाही आहे, कारण कुटुंबाचा कार्यक्रम असल्यामुळं हा समरजीत घाटगे तुमचा फक्त आशीर्वाद घ्यायला इथं आलाय. बाहेरची माणसं मतदान मागतात, ते आता मागायला एकोणतीस तारखेला येत आहेत. त्याच्यामुळं कुटुंबाची लोकं आशीर्वाद मागतात. तीन लाख सदतीस हजार एकशे अठ्ठावीस कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेचे मतदार नाही आहेत, हे या समरजीत घाटगेचे कुटुंबाचे सदस्य आहेत, असं बघून आपण हे काम केलं पाहिजे.
आणि हा एक कुटुंबिक कार्यक्रम आहे. या विधानसभेला आत्ता ही गरज आहे की मागच्या वीस पंचवीस वर्षापासून जो काळ होता स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगे साहेबांचा, जो काळ होता स्वर्गीय मंडलिक साहेबांचा, जो काळ होता माननीय बाबा कुपेकर साहेबांचा, या काळामध्ये ह्या सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या एरियाला आपलं कुटुंब म्हणून जे केलं होतं, मागच्या वीस वर्षी पंचवीस वर्षापासून जे फक्त आकड्याचं राजकारण, जातीचं राजकारण आणि लोकांचं बघायचं दृष्टिकोनचं राजकारण जे आहे ते आता आपल्याला करून हा काळ परत आणायचा आहे. आणि मी आज सांगतो की आजचा जो मेळावा आहे हा परिवर्तन मेळाव्यापेक्षा त्याला एकच ह्या मेळाव्याला मला असं वाटतं की मीडियावाल्यांना पण मी त्याचं टायटल देतो, ही गुरुनिष्ठाचा मेळावा आहे. कारण त्यांनी पुढचा मेळावा घेतल्यानंतर गुरुनिष्ठा हे शब्द ते म्हणू शकत नाहीत. आणि माझं त्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळत राहू. आज मला ताईंचंही मनापासून आभार व्यक्त करायचं आहे. तसं पवार आदरणीय पवार साहेब, ताई आणि यांच्या आमच्या सगळ्यांचे घराण्याचे संबंध होते. बऱ्याच वर्षापासून राजकीय वेगळ्या वेगळ्या विचार वेगळ्या पक्षात आम्ही होतो, पण जेव्हा कधीही मी ताईंना भेटलोय, आमच्या शेजारी स्वर्गीय सप्रे साहेब होते, त्यांच्या घरी नेहमी ताईंची भेट व्हायची आणि नेहमी राजकारणाच्या पलीकडे संबंध कसे ठेवायचे हे मी ताईंकडून शिकलो, हे मी आदरणीय शरद पवार साहेबांकडून शिकलो, आदरणीय जयंत पाटील साहेबांकडून शिकलो. आणि मी किती नशिबाने बघा, ताई आल्या त्या आल्या आणि आज मला पवार साहेबांच्या पण शुभेच्छा मिळाल्या आहेत. आणि हा निर्णय घेताना खरं म्हटलं तर कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या येत्या काळामध्ये जे विकास आहे, जे परिवर्तन आहे, जे स्वराज्य आहे, यासाठी निर्णय घेण्यासाठी मी आपल्याला खरंच सांगतो की ह्याला मला निर्णय घ्यायला दहा दिवस पण लागले नाहीत. कारण मला माहीत होतं की आपल्या मतदारसंघाला आपल्याला जर विकास करायचा असेल तर आता एक विचार करून एक निर्णय घेतला पाहिजे. आणि मी आज सांगतो की ताई, ज्या काही पक्षामध्ये मी होतो, आठ वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. मी आठ वर्ष भारतीय जनता पार्टीचं तळागाळापर्यंत जाऊन पक्षाचं काम केलेलं आहे, पक्षाची संघटना वाढवली आहे. कोणीही मला बोलू शकत नाही की पक्षाची वेगळी भूमिका समरजीत घाटगेंनी घेतली. आणि आज मी सांगतो, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला त्याच तळमळीने खाली पोचवायचं काम हा समरजीत घाटगे आज तुमच्यासमोर. आज आपण इथं बघा, आज पुण्यावरून जी आपली रहिवासी लोकं आहेत, मला असं वाटतं की आता प्रत्येक कार्यक्रमामध्ये येऊन आपण जी भाषणं करतो की आता जसं आमच्या ताई म्हटल्या की मी I T park उभारतो, हे उभारतो, हे भाषणं बरीच झाली आहेत. आत्ता या लोकांना आपण काय दिलं पाहिजे? या लोकांना आज आपण संबोधित करताना काहीतरी कॉन्क्रीट भाषणं व्हायला पाहिजे, भावनिक आव्हानं करून चालत नाही.
मी एक क्वालिफिकेशन ही चार्टर्ड अकाउंटंट आहे. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना जेव्हा स्थापन झाला तो कागलमधली पहिली एम I D C होती, हे मी आवर्जून सांगतो. राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांनी आपण जेव्हा काम करतो, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी जेव्हा आपण काम करतो, तेव्हा एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आज असंख्य आपले युवक इथं जे काम करतात, येत्या काळामध्ये कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभामध्ये आपण एक धोरण ठेवलं पाहिजे. पुण्यामध्ये असतील, निवृत्ती देसाई साहेब इथं आहेत, पुढच्या आठवड्यात मुंबईत आपण कार्यक्रम करतोय. एक धोरण ठेवलं पाहिजे की याच्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एवढे ऑपॉर्च्युनिटीज तयार व्हायला पाहिजे की आपले याच्यामध्ये काही लोक जी आहेत त्यांना परत येण्याची पण संधी आणि असा प्लॅटफॉर्म आपण तयार केला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार की अशी भाषणं बऱ्याच वेळा झालेली आहेत, हे परत येण्याची भाषणं लोक करतात पण ते होत नाही. सत्ता नसताना पण मला इथं आवर्जून उल्लेख करायचा आहे की आपण जेव्हा नोकरीकडे बघतो, नोकरी बरोबर आपण व्यवसायाकडे पण बघायला पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे ताई, मी इथं आवर्जून उल्लेख करतो की राजे विक्रमसिंह घाटगे बँक नावाची आमची बँक आहे, त्याला आता ऑल महाराष्ट्र आम्ही परवानगी घ्यायला लागलोय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे आज आपल्या बँकेने या राज्यामध्ये एकशे तीस कोटीच्या वरती क-, क-, कर्ज देऊन युवकांना आपल्या पायावर उभा करायचं काम केलं. हे आकडे ऐकून घ्या. एकशे तीस कोटीचा जो कर्ज दिला त्याच्यामध्ये ब्याण्णव टक्के मुलं का महिला फर्स्ट टाइम बिझनेसमॅन आहेत, त्यांचा व्यवसायाशी काही संबंध नव्हता, ब्याण्णव टक्के लोक. आणि त्या ब्याण्णव टक्के लोकांमध्ये आज मला अभिमान वाटतो की बेचाळीस टक्के लोक अशी आहे की त्यांचा व्यवसाय वाढलाय आणि ते आता त्यांच्या खाली लोकांना नोकरीला ठेवायला लागले. त्या पण नोकऱ्या कागल विधानसभामध्येच आलेल्या आहेत, हेही मला सांगायचं आहे. येत्या काळामध्ये याची व्याप्ती वाढवणं एक माझं धोरण आहे. एम एस एम ई नावाचं एक खातं आहे, micro small medium enterprise. Nationalise बँकांमध्ये आपण नेहमी ऐकतो की या बँकांकडून तेवढं सहकार्य मिळत नाही. आता या खादी ग्राम उद्योग आणि P M J S Y, C M J S Y ज्या योजना आहेत याच्यावर आमचा टायअप ऑलमोस्ट कंप्लीट झाला आहे आणि त्याच्यामध्ये बँक सिक्युअर होते, कारण पंचवीस टक्के सबसिडी घेऊन आपण हे करू शकतो. येत्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांना या एम एस एम ईच्या माध्यमातून आपण कर्ज देऊन आपल्या पायावर उभा करायचं काम केलं पाहिजे. इथं जी मुलं आहेत त्यांना पण मला असं वाटतं की एक ऑपॉर्च्युनिटी आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. इथं बरीच लोकं अशी आहेत की ते पुन्हा ऑप्शन म्हणून नाही, पर्याय नाही म्हणून त्यांना पुण्यात जावं लागतं. आज नोकरीच्या बाबतीत पण आपण विचार केला ते एक समजून घ्या की मुलं म्हणतात एम I D सीमध्ये, कागलच्या एम I D सीमध्ये नोकऱ्या नाहीत, आहेत. आपल्याला येत्या काळामध्ये गडहिंग्लजमध्ये पण जी एम I D C आहे, आजरामध्ये जी एम I D C आहे, या दोन्ही एम I D सीकडे आवर्जून विचार करून डेव्हलप करायची हिशोबाने आपण ते बघितलं पाहिजे, कारण त्याचं स्वप्न स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी पाहिलं होतं. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, मी परवाच इंजिनियर असोसिएशनवर माझी मीटिंग झाली.
नोकऱ्या आहेत. आपण मगाशी मला कोणतरी भेटलं, मी नाव विसरून गेलो, स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास, या गोष्टीकडे आपण बघायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे आज M I five star M I D C असेल, गोकुळ शिरगावमध्ये स्किल डेव्हलपमेंटचं मोठं सेंटर झाले. फाईव्ह स्टारमध्ये येत्या काळामध्ये आपला लोकसेवक म्हणून सेवा करायची मला संधी मिळाली तर त्यामध्ये पहिलं कौशल्य विकास म्हणजे जे वेल्डर, फिटर, सगळ्यांनी शांतपणे ऐकावं. राजकीय भाषणं होतात, टाळ्या होतात, पण तुमच्या भविष्याचं मी बोलतोय. वेल्डर, फिटर हे जे कोर्सेस आहेत, आपली मुलं काय म्हणतात, मी बीकॉम झालोय, मी कसं वेल्डर फिटर करायचं? होतंय ना तो विषय. आपल्या बहुजन समाजामध्ये मी नेहमी सांगतो, आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल गर्व पाहिजे, पण खोटी प्रतिष्ठा आपण ठेवून चालत नाही. आज इंडस्ट्रीमध्ये त्याचं तीन महिने ट्रेनिंगसाठी पर मंथ आठ हजार पगार आहे आणि वेल्डर झाल्यानंतर म्हणजे ट्रेनिंग ते तुम्हाला देतात, प्लस तुम्हाला पगार देतात आणि झाल्यानंतर तुम्हाला पंधरा हजार सतरा हजार पगार आहे. आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जी लोकं राहतात, हाही विचार केला पाहिजे. ठीक आहे, ज्यांच्या फॅमिली सेटल झाल्या हा विषय वेगळा आहे, पण जे अजून बॅचलर आहेत, इथं वीस हजारमध्ये आपण जे काम करतो त्याच्याऐवजी पंधरा हजारमध्ये आपल्याला वेल्डर, फिटर ट्रेड्स याच्यामध्ये नोकरी मिळाली. आणि राजकीय माणूस म्हणून ही माझी जबाबदारी आहे की या गोष्टीवर आपण बोललं पाहिजे. मी इंडस्ट्री असोसिएशनला म्हटलं की आपण एक पी आर टाईप एक टीम ताई आपण हायर केली पाहिजे. मला वाटतं आपल्यामध्ये मी प्रज्ञेशला पण काल त्या विषयावर बोललो. एक पी आर टीम ज्याचं काम आहे की ह्याचे ट्रेनिंग मॉड्यूल्स करणं, ह्याचे कार्यक्रम करणं, मुलांना प्रोत्साहित करणं आणि राजकीय माणसांनी हे बोलणं हे फार गरजेचं आहे. बेकरी इंडस्ट्री तुम्हाला माहिती आहे, मी कोल्हापूरचे आकडे तुम्हाला देतो, प्रत्येक वर्षामध्ये अठरा टक्केचे बेकरी इंडस्ट्रीची वाढ आहे. तुम्हाला माहिती आहे बेकरी इंडस्ट्रीमध्ये जे टेक्निकल गोष्टी जे आत लागतात त्याचं स्किल डेव्हलपमेंट ते स्वतः करून पैसे खर्च करून तुम्हाला ट्रेनिंग देऊन पगार देऊन द्यायला तयार आहेत, पण आपली मुलं आज बेकरी इंडस्ट्रीमध्ये जात नाही. मी कोल्हापूरचे आकडे सांगितले, पुण्याचे आकडे नाही सांगितले. होतंय काय, आपल्याला नाही इलाजाने आपल्या इंडस्ट्रीना, मला ती व्यथा मांडली की आम्हाला मग बाहेरची लोकं घ्यावी लागतात. राजकारण त्याच्यामध्ये होऊ शकतं की बाहेरच्या लोकांना आपण संधी का देतो, त्याचे आंदोलन होतील, ते आंदोलन गरजेचे त्या त्या परिस्थितीला असू शकतील. पण मी तुम्हाला आज सांगतो की कागल ही राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे. राजर्षी शाहू महाराजांनी तेव्हा गंगाराम कांबळेंना जेव्हा हॉटेल उघडला त्या हॉटेलमध्ये सामाजिक मेसेज होता. पण एक समजून घ्या, गंगाराम कांबळे खरं म्हटलं तर हा पहिला उद्योजक शाहू महाराजांनी तयार केला बहुजन समाजामध्ये, आपण विसरू नाही चालत. पंचवीस वर्षामध्ये किती गंगाराम कांबळे तयार झालेत, का झाले नाहीत? मी जे तुम्हाला सांगायला लागलोय हे नवीन गंगाराम कांबळे तयार करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अंतर्गत हे तयार करण्यासाठी मी विचारधारा आपल्यासमोर मांडतोय. आज इंडस्ट्रीला हे टेक्निकल कोर्सेस पाहिजे आहेत, पण आपली मुलं बीकॉमच्या त्याच्यानंतर ह्याचा विचार करत नाहीत. अहो इथं वीस हजारचा पगार घेऊन जे घर भाडं आहे, ट्रॅव्हलिंग कॉस्ट आहे, त्याच्यापेक्षा मला सांगा कागलमध्येच तुम्हाला, गडहिंग्लजमध्ये तुम्हाला पंधरा हजारनी मिळत असेल तर काय चुकीचं आहे?
याचा विचार व्हायला पाहिजे. येत्या काळामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी, ज्याचा उल्लेख परवा ताईंनी गडकरी साहेबांच्या कार्यक्रमात उल्लेख केला की जे राजीव गांधी इन्फोटेक पार्क आहे हिंजेवाडीमध्ये, त्याचं भूमिपूजन कोणी केलं, त्याचं विजन कोणी घेतली, ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी घेतली. खरंच त्यांचं आपण हे कौतुक केलं पाहिजे. हे काय मोठ्या प्रमाणात ती झाली आहे या राज्यामध्ये. मी माहिती मला परवा प्रज्ञेशने तो व्हिडिओ दाखवला, मलाही माहीत नव्हतं ताई की जेव्हा स्वर्गीय वसंतदादा मुख्यमंत्री होते तेव्हा आदरणीय पवार साहेब उद्योगमंत्री होते, त्या व्हिडिओमध्ये मी पाहिलं. आणि त्या काळामध्ये आज जेवढ्या काही एम I D C झाल्या त्याचं भूमिपूजन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनीच केलं. का केलं? का का आपली मराठी मुलं धंद्यात उतरली पाहिजे, बरोबर? तेच विचारधारा आता घेऊन मी पुढे जातोय. माझ्याकडे सत्ता नसताना मी जे कृतीत केले अण्णासाहेबच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितले, पुढचं विजन मी आपल्यासमोर मांडलाय. आपल्या कागलमध्ये जी five star M I D C आहे, काय अवस्था आहे त्याची आज? आज इकडच्या पुण्याच्या एम I D C बघा, ताईंच्या खासदारकीच्या एरियामध्ये या सगळ्या एम I D Cs बघा. मी आवर्जून उल्लेख करतो, रेमंड नावाची कंपनी पुढच्या एक दीड वर्षामध्ये गुंडाळून अमरावतीला जायच्या मार्गावर आहे. कशासाठी? तुम्ही फक्त बघताय की त्याच्यामध्ये ती गेल्यानंतर बाराशे पंच्याहत्तर लोकांची नोकरी जाईल, हा एक अँगल झाला. ती कंपनी जर गेली त्याच्यावर अवलंबून असलेले छोटे छोटे उद्योजक, त्याच्यामध्ये बहात्तर टक्के कागल विधानसभेमधले छोट्या इंडस्ट्रीज आहेत जे त्यांना काही मटेरियल सप्लाय करतात, त्यांच्या धंद्याचं काय होईल? एक रेमंड उदाहरण आहे. Hero Motors, Tata Motors, Toyota ही सगळी एम I D सीला जागा बघून गेली, पण ते इच्छुक नाही आहेत. कशामुळं? काय झालं? हे जे वातावरण आहे हे वातावरण आपल्याला बदलायचं आहे. Five star M I D C मध्ये समरजीत घाटगेला पहिलं म्हणजे हे एजंटगिरी आणि खंडणीखोरांचे धंदे बंद पडायचे. इंडस्ट्री आली पाहिजे आणि लोकांनाही लेबरला न्याय मिळाला पाहिजे, या गोष्टीवर भाषण व्हायला पाहिजे. काही दिवसापूर्वी कोणी म्हटलं एक आयुर्वेदिक कॉलेज उत्तूरमध्ये, माझी इथं मंडळी आहेत, आजरामध्ये एक आयुर्वेदिक कॉलेज आलं, आलं का नाही? बातमी ऐकली का नाही? मी त्यांच्यावर टीका करत नाही, आयुर्वेदिक कॉलेजचं मी स्वागत करतो. कागलमध्ये योगा भवन सेंटरचं. मला एक सांगा, उत्तूरकरचे तर कोण आहे? हात वर करा. आहेत साहेब पण आहेत. मला सांगा, उत्तूरचं पी एच सी सेंटर आज फुली इक्विप्ड आहे का? चांगले फॅसिलिटीज आहेत का? कागलचं पन्नास बेडचा इक्विप्ड आहे का? गडहिंग्लजचं जे पी एच सी सेंटर आहे, सामान्य माणसं कुठं जातात? या पी एच सी सेंटरला जातात ना. तर माझं काय म्हणणं आहे, संधी दिल्यानंतर ह्या सगळ्या आरोग्य केंद्रांना चांगली निधी देऊन त्याच्यामध्ये फॅसिलिटीज बल्कअप केल्या पाहिजे. मला एक सांगा, त्या उत्तूरच्या पी एच सी सेंटरला सात ते आठ कोटी रुपये लागतात पूर्ण त्याला डेव्हलप करायला. म्हणजे एवढ्या पंचवीस वर्षामध्ये आठ कोटी रुपये तुम्ही आणू शकला नाही, पण शंभर कोटीचा आयुर्वेदिक कॉलेज तुम्ही आणताय. कशासाठी? दोन कॉन्ट्रॅक्टर्सना खुश करण्यासाठी. बरोबर बोलतोय ना? हां, पटलं तर टाळ्या वाजवा.
Kagal Gadhinglaj Uttur विधानसभा चार पाच कॉन्ट्रॅक्टरांचा विधानसभा झालेला आहे. त्यांना खुश करण्यासाठी निधी आली जाते, ती निधी जाते कुठे, ह्याचंही आपण केलं पाहिजे. हे सगळे आरोग्य केंद्र आपण नीट डेव्हलप केले ते, ते फार मोठी गोष्ट होईल. ताई, मला असं वाटतं माझ्या पत्नी राजमाता जिजाऊ आणि ताईंनी पण या गोष्टीवर बोलले. इथं महिला आहेत, महिला कर्करोगमुळं किती मृत्यू होतात? कोण राजकीय पुरुष बोलतो का ह्या विषयावर? केअर फॉर हर एक संकल्पना माझ्या पत्नी राबवत आहेत. ताईंनी पण कॅन्सरबद्दल बऱ्याच ठिकाणी घेतले. या प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये आपल्याला महिलांना काउन्सिलिंग करण्यासाठी एक सेंटर या गव्हर्नमेंटच्या आरोग्य केंद्रामध्ये केलं पाहिजे की महिलांनी तिथं येऊन बोललं पाहिजे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनींचे मृत्यू होते कारण महिला संकोच करतात. एक राजकीय नेता म्हणून आपण या गोष्टींबद्दल बोललं पाहिजे. जेवढ्या काय माझ्या माता भगिनी आहे, ऐका, हा समरजित घाटगे बोलतोय. आणि हे आरोग्य केंद्रामध्ये आपण जर डेव्हलप केलं तर किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या बायकांचा जीव वाचेल. सगळ्या पुरुषांना बोलतो, ती महिला संकोच करते, कसं सांगू, ह्यासाठी आपण जबाबदार आहोत. या आरोग्याच्या गोष्टींनी आपल्याला हे फॅसिलिटीज डेव्हलप करावे लागणार ह्याचा विचार केला पाहिजे. या गोष्टींसाठी मी आपल्याला सगळ्यांना सांगतोय की आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागेल, आपल्या सगळ्यांचं मदत लागेल, हे आपल्याला करायचे आहेत. कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभामध्ये आपल्या ज्या या परिसराच्या लोकांनी ही इलेक्शन आपल्या हातात घेतली पाहिजे. कारण मी आपल्याला सांगतो की येत्या काळामध्ये या विधानसभामध्ये आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला विजन घेऊन गेलं पाहिजे. समरजित घाटगे वर्सेस प्रतिस्पर्धीची इलेक्शन नाही आहे, कारण ही इलेक्शन हे परिवर्तन तुमचं आहे, हे भविष्य तुमचं आहे, होणारा सुराज्य आपलं आहे. आणि पुढे जाऊन सांगतो, येत्या काळामध्ये कागलचा कोंढाणा आपण परत आपला कोंढाणा जिंकला पाहिजे, हे धोरण ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या प्रमाणात आपण इथं कामं करतोय, ज्या प्रमाणातून आपण हे गोष्टी करतोय, गुरुनिष्ठा या गोष्टीला कुठंतरी कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभेने महत्त्व दिला पाहिजे. ताई, शाहू महाराज कागलचे आहेत. इथं आमचे असलेले सगळे मतदारसंघाच्या लोकांना मी प्रश्न विचारू, कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेल्यानंतर किती लोकांना माहिती आहे की शाहू महाराज कागलचे आहेत? माहिती आहे? आपल्या मतदारसंघामध्ये काही बहादूर त्यांना माहित नाही की शाहू महाराज कागलचे. किती लोकांना माहिती आहे? चला पुण्यामध्ये किती लोकांना माहिती आहे की शाहू महाराज कागलचे आहेत? माहिती आहे का? नाही. कारण कागल टाईप केलं तर राजकीय विद्यापीठच येते ना. आपण त्याच्यावर टाळ्या वाजवतो, हसतो. अहो, हे पदवी ज्या लोकांनी तुम्हाला दिली आपल्या सगळ्यात सगळ्यात मोठी शिवी आहे. एवढ्या वर्षामध्ये कधी तुम्ही भाषणामध्ये ऐकलं का की मी जिथं निवडून येतो ते शाहू महाराजांची भूमी आहे, असं कधी वक्तव्य ऐकलं का? ऐकलं का? आता मी बोलल्यानंतर एकोणतीस तारखेला बोलतील.
कधी ऐकलं का? मी परत त्या मुद्द्यावर येतोय. त्यांनी कधीही हे रिलेशन डेव्हलप करू दिलं नाही, कारण पंचवीस वर्षापासून कागलमध्ये प्रत्येक गोष्टी श्री शाहू महाराजांनी जे काम केलं त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठलीच डेव्हलपमेंट झाली नाहीये, शोभेल तसं काम झालं नाहीये. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना म्हणतो की तुतारी चिन्हाला आपला आशीर्वाद देऊन राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मभूमीला कर्मभूमी करायची वेळ आता आलेली आहे, ती आपण सगळ्यांनी करून दिली पाहिजे. काल एक इंटरव्ह्यूमध्ये ताई मला प्रश्न विचारला की फक्त तुम्ही तिकीट घेण्यासाठी तिथं गेला का? मी आज आपल्याला सांगतो आणि अभिमानाने सांगतो, आज राजेशाही नाही आहे, आज लोकशाही आहे. राजेशाही संपूर्ण लोकशाही आलं पाहिजे हे स्वप्न राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी पाहिलं आणि त्यासाठी त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुढाकार दिला, कारण त्यांना माहीत होतं की राजेशाहीवरून या देशाला लोकशाहीमध्ये कोण घेऊन जाऊ शकेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबच घेऊन जाऊ शकतील. आणि हा शाहू महाराजांचा वंशज आज हा शाहू महाराजांचा वंशज आज जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण राज्यसभा मिळाली असती, पण जनतेतून निवडून त्यांनी जाऊन पुढे कायदा लिहिला, त्यांच्याच आदर्शाखाली हा समरजित घाटगे त्यांच्या संविधानाचा सामान्य घटक म्हणून तुमच्या आशीर्वादाने काम करणार आहे. विधान परिषद काय मला मिळाली असती, पण मी स्पष्ट सांगितलं मी कुठली बॅकडोर एंट्री घेणार नाही. मी शाहू महाराजांच्या घराण्यातून आहे, शरद पवार साहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने जाणार आणि परिवर्तन घडवणार. तर मी आज आपल्या लोकांना एवढंच सांगतो, हा समरजित घाटगे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, माननीय राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, महाविकास आघाडी जयंत पाटील साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी तुम्हाला आज सांगतो, या मतदारसंघाला आता आपण संधी दिली पाहिजे. आजचा पण कार्यक्रम बघा, कोणाला गाड्या दिल्या का? कोणाला हाजरी फी दिली का? ही जी लोकं आली आहेत ना, ही लोकं का आली, तुम्ही का आला? तुम्हाला समरजित घाटगेच्या विश्वासपेक्षा तुम्हाला स्वतःवर तुमच्या होणाऱ्या परिवर्तनाचा विश्वास तुम्ही आज इथं दाखवल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि त्यामुळे एवढंच सांगतो, बस झालं हे राजकारण पंचवीस वर्षाचं. कोणाच्या ताकदीमुळे हे राजकारण झालं? आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे झालं. पवार साहेबांनी जे बारामतीमध्ये केलं, प्रत्येक भाषणामध्ये कागलला बारामती करतो, बारामती केलं, काय केलं तुम्ही बारामती सगळं? मला एक तरी गोष्ट उल्लेख करून दाखवावी. अहो, शाहू महाराजांच्या कागलला शाहू महाराजांना शोभेल एवढं कार्य आता केलं पाहिजे. मी हे विकासाचं आणि ह्या इंडस्ट्रीचं का बोललो? मला फार वेदना होते. सकाळी सहा वाजता कोणाच्या दरबारामध्ये जाऊन पोरांनी मटण दारूसाठी पैसे घ्यायचे आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून एक पिढी गेली, मुलांचं लग्न झाली नाहीत. तुमच्या आसपासचीच लोक आहेत, इथं असलेले बरेच उलट्या गटाचे लोकांनी मागच्या वेळी मला मतदान केलं नाही, आज इथं उपस्थित, नावं घेत नाही मी. तीस टक्के लोक इथं उपस्थित आहेत, मला दिसतायत, दिसतायत मला, तीस टक्के लोक इथं आहेत आणि काय बाहेर उभारलेत, दिसू नाही कॅमेरामध्ये म्हणून. बस झालं हे राजकारण. तुमची एक पिढी गेली घराण्याची.
कोणाच्या दारात जाऊन हात पसरवायचं? अहो कशाला? हा समरजित घाटगे तुम्हाला जे सांगायला लागलाय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, महाविकास नेतृत्वाखाली जे पुढे आपल्याला काम करायचंय, मी पहिला खुळा राजकारणी माणूस असेल जो असं बंदोबस्त करतोय की माझ्या दारात लोकांनी हात पसरू नाही याचा बंदोबस्त करणारा एक समरजित घाटगे. लोक आपल्या पायावर उभारली पाहिजे, लोक आपल्या महिला पोरं स्वतः स्वावलंबी व्हायला पाहिजे. यासाठी या समरजित घाटगेला संधी द्या. यासाठी समरजित घाटगे तुमचा आशीर्वाद मागतोय. आज बघा कुठल्या टीका टिप्पणीचं मी भाषण केलं नाही, कारण हेच कागलचं भविष्य आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराला बघून आपण तुतारी चिन्हाला संधी देऊन आशीर्वाद देऊन येत्या काळामध्ये कोणी कागलला आलं तर शाहू महाराजांचं कागल म्हणून बघायला पाहिजे. बस झालं हे आडवा आडवीचे राजकारण. चला सगळ्या पक्षांना मी सांगतो, एकत्र येऊया, तुमच्या भविष्यासाठी एकत्र येऊया. एक पिढी गेली, पुढच्या पिढीला तर आपण दुरुस्त करूया. आणि यासाठी हा समरजित घाटगे आपल्याला विनंती करतो, आपण सगळी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथं आला त्यासाठी मी आपला आभार व्यक्त करतो. यासाठी आलेल्याबद्दल तुमचं ऋण कसं फेडू हे समरजित घाटगे कितीही शब्दात बोलला तर कमी पडणार. एवढ्या मोठ्या संख्येत आपला आशीर्वाद मिळाल्यामुळे मी मनापासून आपल्या सगळ्यांचे तळागाळाने आभार व्यक्त करतो. आणि परत आपण सगळ्यांचा मी आभार व्यक्त करून आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपली सगळ्यांची रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील कारभारी वेगळा असल्याने मी शहरात जास्त लक्ष देत नव्हते. आले तरी कार्यक्रम घेतला नाही. मला कोणाच्या कामात ढवळाढवळ करायला आवडत नाही, असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांना डिवचलाय. सुप्रिया सुळे या पिंपरी चिंचवडमध्ये बोलत होत्या. समरजित घाटगे यांच्या मतदारसंघातील नागरिकांचा आज पिंपरी चिंचवड शहरात मेळावा होता. या मेळाव्याला सुप्रिया सुळे यांनी संबोधित केलंय. सुप्रिया सुळे म्हणाल्या की एका ताटात जेवल्यास त्या व्यक्तीचं ऋण आयुष्यभर विसरू नये, तो व्यक्ती सोबत असो किंवा नसो, कारण ज्याने आपल्या सुखा दुःखात साथ दिलेली असते. पुढे सध्याचं राजकारण बघता ते बदलायला हवं. माझ्या आईला देखील सध्याचं राजकारण आवडत नाही. समाजात तेढ निर्माण होईल अशी भाषणे सध्या नेते करत आहेत. एक दिवस पोलिसांना घरी पाठवा, मग बघतो हे कोण सांगणार. हा देश संविधानावर चालतो, कुठल्या अदृश्य शक्तीच्या मनधरणीवर हा देश चालत नाही. अशा धमक्या तुम्ही कोणाला देता? आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.